नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. गौरी गणपती येत आहेत, तर आज आपण गौरी गणपती विशेष अशी 10 मिनिटात तयार होणारी बटर चकली पाहणार आहोत, ते पण रेशनच्या तांदळापासून. अगदी झटपट मस्त कुरकुरीत अशी होते. त्यासाठी इथे मी 1 वाटी रेशनच्या तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. त्यानंतर गॅसवर कढई गरम करायला ठेवलेली आहे आणि यामध्ये आपल्याला 1 वाटी पाणी टाकून घ्यायचं आहे. जेवढं पीठ आहे तेवढंच पाणी यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर अर्धा चमचा बटर टाकून घेतलेला आहे. बटरऐवजी तुम्ही 1 चमचा लोणीसुद्धा यामध्ये टाकून घेऊ शकता. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकून घेऊया. एक पाव चमचा जिरे टाकून घेतलेले आहेत आणि एक पाव चमचा काळे तीळ टाकून घ्यायचे. सगळं पाण्यामध्ये एकदा मिक्स करून घेऊया आणि त्यानंतर पाण्याला उकळी आल्यावर यामध्ये आपण तांदळाचं पीठ टाकून घ्यायचं आहे आणि पाण्यात मिक्स करून घ्यायचं आहे. तांदळाचं पीठ तुम्ही विकत आणू शकता किंवा घरी तांदूळ स्वच्छ कपड्याने पुसून आणि ते वाटून घेऊ शकता, म्हणजे मिक्सरला एकदम बारीक असं वाटून घेऊ शकता किंवा विकत आणलेलं पीठसुद्धा चकलीसाठी चालते. आता आपण सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता याच्यावर झाकण ठेवायचं आहे आणि झाकण ठेवून एक 5 मिनटं आपण हे वाफवून घेणार आहोत. गॅस बंद करून घेतलेला आहे आणि मग झाकण ठेवून एक 5 मिनटं हे पीठ आपण वाफवून घेतलेलं आहे. 5 मिनिटानंतर आपण हे पीठ काढून घेणार आहोत. मी एका भांड्यामध्ये हे पीठ काढून घेतलेलं आहे आणि पीठ काढून घेतल्यानंतर थोडंसं थंड झाल्यानंतर आपण हे पीठ मळून घ्यायचं आहे. अगदी पूर्णच थंड होऊ द्यायचं नाही, थोडं थोडं गरम असताना म्हणजे आपल्याला हाताला सहज मळता येईल इतकं थंड झाल्यानंतर आपण हे पीठ मळून घेणार आहोत. मी हे पीठ व्यवस्थित असं मळून घेते. पीठ जर जास्त कोरडं झालं असेल तर त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून घेऊ शकता. थंड पाणी टाकून घेतलं तरी चालेल. मी फक्त इथे पाण्याचा हात लावून पीठ मळून घेतलेलं आहे. व्यवस्थित एक 3-4 मिनटं आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे, जेणेकरून सगळं असं एकजीव होईल आणि त्यामध्ये गुठळ्या वगैरे बिलकुल राहणार नाहीत. पाणी लावून आपण हे पीठ छान असं एकजीव करून घेतलेलं आहे. आता हे पीठ आपलं चकली बनवण्यासाठी तयार झालेलं आहे. मी ते पिठाचा छान गोळा मळून घेतलेला आहे. चकली बनवण्यासाठी इथे मी चकलीचा साचा घेतलेला आहे. आमच्याकडे याला शेवगा म्हणतात, तर कोणी सोऱ्यासुद्धा म्हणते. तुमच्याकडे काय म्हणतात कमेंटमध्ये नक्की सांगा. आता यामध्ये आपण पीठ भरून घेतलेलं आहे. वरून झाकण लावून घ्यायचं आणि त्यानंतर प्लेट घ्यायचं आहे आणि प्लेट उलटी करायची आणि त्यावर आपण हे चकली बनवून घेणार आहोत. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे चकली बनवून घ्या. चकलीचा आकार तुम्हाला जेवढा लहान मोठा हवा आहे त्यानुसार तुम्ही ठेवू शकता. अगदी सोपे आहेत आणि अगदी झटपट होतात, बिलकुल तुटत नाहीत किंवा मोडत नाहीत. अशाच पद्धतीने मी ते सगळ्या पिठाच्या चकल्या बनवून घेतलेल्या आहेत. काही चकल्या मी ते ताटावर सुद्धा बनवून घेतलेले आहेत, ते सुद्धा सहज निघतात. त्यानंतर गॅसवर मी ते तेल गरम करायला ठेवलेलं होतं. तेल व्यवस्थित गरम झाल्यानंतरच यामध्ये आपल्याला चकली टाकून घ्यायचे आणि मीडियम गॅसवर हे तळून घ्यायचं आहे. दोन्ही साईडनी आलटून पालटून छान असं कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला या चकल्या तळून घ्यायचे आहेत. पण चकल्याचा कलर लालसुद्धा आपल्याला करायचं नाही. झाऱ्याला जेव्हा थोडीशी कुरकुरीत लागेल किंवा कडक लागेल तेव्हा आपण हे चकल्या काढून घ्यायच्या आहेत. आणि अशाच पद्धतीने मी ते बाकीच्या राहिलेल्या सगळ्या चकल्या तळून घेतलेल्या आहेत. पण तळताना आपल्याला मीडियम गॅसवरच तळायचे, तरच ते व्यवस्थित तळली जातील आणि कुरकुरीत होतील. मी अशाच पद्धतीने इथे सगळ्या चकल्या तळून घेतलेल्या आहेत. अगदी 10 मिनिटात आपल्या ह्या चकल्या बनवून तयार होतात. आता इथे चकल्या बनवून तयार झाल्यानंतर मी इथे एका प्लेटमध्ये या चकल्या काढून घेतलेल्या आहेत आणि यातली एक चकली मी तुम्हाला तोडूनसुद्धा दाखवते. अगदी मस्त अशी ठिसूळ होते, कुरकुरीत अशी होते आणि महिनाभरी तर ही चकली बिलकुल खराब होत नाही, मऊ पडत नाही. व्यवस्थित डब्यात झाकून ठेवला तर ती तशीच कुरकुरीत अशी राहते. तर अशा पद्धतीने या गौरी गणपतीला तुम्ही नक्कीही बटर चकली बनवून पहा, खूप छान होईल. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आवडल्यास प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. अशा साध्या सोप्या रेसिपी घेऊन पुन्हा भेटू.